आंतरपाठ कसं धरायचं माहितीये ना? हा. लग्नाचं पौरोहित्य माधव शास्त्री आणि नारद मुनींकडे त्या ठिकाणी होतं. आणि नारद मुनी आणि माधव शास्त्रीने खंडेरायांचा आणि म्हाळसादेवींच्या विवाहाचा आंतरपाठ धरलेला आहे आणि महाशास्त्रींनी मंगल अष्टकाला सुरुवात केलेली आहे.
शुभ मंगल सावधान सावधान गणनायक चिंता कुर्यात् सदा मंगलम. सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सदा मंगल सावधान शुभ मंगल सावधान. सौभाग्याची हे आले मंडपी खंडराय हे आले मंडपी तुझ करण्या सौभाग्यवती तुझ करण्या सौभाग्यवती. मिलन प्रसंगी दोन कुळाचे मिलन प्रसंगी दोन जीवांचे झाले आप्त बांधव सावधान शुभमंगल.
आंतरपट काढा. हार घाला. काय चाललंय? अजून एक लग्न लागत आहे.